नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. 288 मतदारसंघामध्ये निवडणुका होणार आहे. आता हे 288 मतदारसंघ म्हणजे विधानसभेचे नाही, 246 नगर परिषदांचे अध्यक्ष निवडून जाणार आहेत थेट जनतेमधून आणि 42 नगरपंचायतमधून अध्यक्ष थेटपणे निवडून जाणार आहेत. मग आता हे जे थेटपणे आहे, मग याच्यामध्ये आपणच कसे बाजीगर राहायला पाहिजे यासाठी प्रत्येक पक्षाने कार्ड खेळायला सुरुवात केलेली आहे. आता सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी. महाराष्ट्राचे मंत्री आशिष शेलार यांनी सुतोवाच करून टाकलेलं आहे आणि जणू काही त्यांनी जाहीरच करून टाकलेलं आहे की आमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे. जर सत्याचा मोर्चा काढून निवडणूक आयोगाला तुम्ही कामाला लावणार असाल आणि फक्त हिंदूंची मतं कशी दुबार आहेत हेच सांगणार असाल, म्हणजे तुम्ही लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे वोट जिहाद केला, मुस्लिमांची मतं म्हणजे मतदारांची मतं दुबार नाहीत का, असा प्रश्न आशिष शेलारांनी विचारलेला. म्हणजे काय सांगून टाकलेलं आहे त्यांनी. आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, फक्त याच आणि याच मुद्द्यावर निवडणुका लढवल्या जाणार आहेत. राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाचे, राज्य निवडणूक आयोगाचे अध्यक्ष दिनेश वाघमारे हे कसे गडबडून गेले आणि ते सत्ताधाऱ्यांच्या हातातले कसे भावले आहेत हे सिद्ध झालेले अशी टीका केलेली आहे. या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. सत्याचा मोर्चा झाला, मग तो त्या मोर्चाला गर्दी किती होती, कुठून लोक आणले होते, तो असत्याचा कसा मोर्चा होता वगैरे ते भारतीय जनता पार्टीने भरपूर असं तोंडसुख घेतलं. भारतीय जनता पार्टीने सत्याच्या मोर्चाला उत्तर देताना मूक आंदोलन केलं, तोंडाला काळ्या पट्ट्या लावल्या, म्हणजे बोलणार तरी काय असा त्याचा अर्थ झाला. कारण निवडणूक आयोग जो आहे तो केंद्रातला निवडणूक आयोग, महाराष्ट्रातला निवडणूक आयोग. आता सुलभ शौचालय इथे जर शेकडो मतदार नोंद झालेले आहेत की ते इथं राहतात, आयुक्तांचा बंगला तिथं शेकडो मतदार राहतात हे दाखवण्यात आलं. राज ठाकरे यांनी तसा आरोप केला आणि पुरावे सादर केले ढीगभर. काढ रे ते कापड म्हणत.
मग अशा वेळेला दिनेश वाघमारे हे निवडणूक अध्यक्ष आहेत राज्याचे, त्यांना पत्रकार प्रश्न विचारतात, अहो तुमच्यावर हेच बोललं गेलेलं आहे, असे ते पुरावे दिले गेले, यावर तुमचं काय मत आहे? वाघमारे काय बोलले? वाघमारे गोंधळून गेले. शेजारी बसलेला जो सहाय्यक अधिकारी होता त्यांनी कानात सांगितलं की असं सांगा, तुम्ही काय सांगा की मतदार याद्या तयार करणं, त्याच्यावर देखरेख करणं, दुरुस्ती करणं वगैरे जे जे काम आहे ते कुणाचं काम आहे? ते भारत निवडणूक आयोगाचं काम आहे. हे वाघमारेंचे शब्द. म्हणजे वाघमारे किती हुशार बघ. बरं, आता हे ज्या वेळेला ते दुसरे केंद्रातले निवडणूक आयोगाचे ते प्रतिनिधी आणि हे वाघमारे यांना भेटण्यासाठी ज्या वेळेला या महाविकास आघाडीमधल्या पक्षांचं शिष्टमंडळ गेलं होतं, आदल्या दिवशी एक भेटले, दुसऱ्या दिवशी दोघंही भेटले, उत्तर देता आलं नाही. मोर्चा आला, त्या निवेदन स्वीकारलं, त्यालाही उत्तर देता आलेलं नाही. आणि आज निवडणुका जाहीर करून मोकळे झालेले आहेत. म्हणजे राजकीय पक्ष आता ते विरोधातले की सत्तेतले हे सोडा, आता आशिष शेलारांचं घ्या, भारतीय जनता पार्टीचे सत्ताधारी पक्षाचे, त्यांनी दाखवून दिलेले की बघा हे दुबार मतदार आहेत, मग हे दुरुस्त करणार का? त्यावर काय देतं ते वाघमारे उत्तर? 2 स्टार लावू, आमचे लोक जातील, चौकशी करू, यू करू, पाहू करू, सगळा गोलमाल गोलमाल ते आहे. आणि मग आता याच्यावरून राजकारण का होणार नाही? आता भारतीय जनता पार्टी ची नेमणूक, या पार्टीची नेमणूक निवडणूक आयोगाने आपले प्रवक्ता संघटना संस्था म्हणून केलेली का? हे नेते का उत्तर देत आहेत, का प्रत्युत्तर आंदोलन करत आहेत? मग uddhavthackeray जसं म्हणाले की आशिष शेलारांनी फुलटॉस दिलेला आहे, आणि ती चूक काय? म्हणजे आपल्या सोयीने सगळं करायचं. आणि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आले प्रचाराला विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये, त्यांनी ते सांगितलं बटेंगे तो कटेंगे सुरो. मग manojjarangepatil कसे तुम्ही त्या सय्यद नोमानी बरोबर युती करताय वगैरे काय, मग मराठ्यांनी कसं केलं पाहिजे, कीर्तनकारांनी कसा प्रचार केला पाहिजे वगैरे वगैरे, ते सगळे 4000 ते नेमले, सगळा प्रचार झाला. मग धुळ्याचा लोकसभा मतदारसंघ याच्यामध्ये कसा जातीवाद झालेला आहे, मालेगाव या मुस्लिम मतदारसंघामध्ये जे काय मताधिक्य मिळालं त्याच्यामुळे काँग्रेसच्या त्या खासदार निवडून आलेल्या आहेत, दुसरं काही नाही. वस्तुस्थिती आहे देखील ती, तसंच झालेलं देखील.
मग ज्या वेळेला आशिष शेलार वोट जिहाद करतात, uddhavthackeray औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत, ते साटम ते म्हणतात आहे की त्यांना खान महापौर करायचा आहे mumbai चा. लक्ष कुठे आहे सगळ्या राजकीय बोक्यांचं? त्या mumbai महानगरपालिकेची जी तिजोरी आहे त्याच्यावर लक्ष आहे. मग त्याच्यामध्ये हे बघायचं नाहीये लोकांचे रस्ते आहेत का नीट, खड्ड्यात रस्ते आहेत, नाटकं करायची फक्त, हजारो कोटी रुपयाचे टेंडर द्यायचे. काय झालं maharashtraतल्या स्मार्ट सिटीमध्ये? नगरपालिकांचे रस्ते खड्डे काय आहेत वस्तुस्थिती, त्यावर बोलायचं नाही. जायकवाडी 100% भरलेलं आहे, पाणी द्यायचं नाही, जीवन प्राधिकरण चालूच आहे सगळं. किती उदाहरणं आहेत नगर परिषदांमध्ये, नगरपंचायत हद्दींमध्ये किती प्रश्न प्रलंबित आहेत. सगळे डुकरांचं राज्य आहे सगळी जिकडे तिकडे. आणि नागरिक तर बेजबाबदार आहेतच, नागरिकांना काही अगदी प्रमाणपत्र देता येणार काही बाबतींमध्ये, परंतु जे काही अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग नगर परिषद आहे याच्यामध्ये खात्रीने तुम्ही म्हणू शकताय का आम्ही स्वच्छ पाणी देतो, स्वच्छता देतो आणि ज्या केंद्र पुरस्कृत योजना आहेत, राज्याच्या योजना आहेत त्याची तंतोतंत अंमलबजावणी करतो. किती घोटाळे, किती पैसा, किती अनुदान, लोकल बॉडीज, अमुक दमुक ऍक्ट, पंचायत राज ऍक्ट वगैरे ते सगळं. आमदार येतात तर ते पैसे खायला त्यांना दिले रिकामे. जसं ते धुळ्याला ते गेस्ट हाऊसला झालं, ते गुलमोहर गेस्ट हाऊसला काय झालेलं आहे त्याचा तर काही तपास लागलाच नाही. कुणी घेतले 15 ते 10 कोटी का 15 कोटी, सगळे ना मस्त आहेत, एकदम बिनधास्त आहे. हे नगर परिषदांमध्ये जे काही झालं, सध्याचं जे काही आहे, गेल्या अनेक वर्षापासून, 3-4 वर्षापासून तिथं अध्यक्ष नाही, तिथले लोकनियुक्त नगरसेवक नाही, कोणी नाही. आणि मग काय झालेलं, कुणाचं राज्य होतं? मग आता eknathshinde यांच्याकडे नगर विकास खाता आहे, मग त्या खात्याचं कसं आहे, भोंगळ कारभार आहे. मग मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी लक्ष घालायचं, शाश्वत विकासाच्या गप्पा मारायच्या, सगळं प्रेझेंटेशन सादर करायचं, maharashtra विकसित 2047 वगैरे वगैरे ते सगळं सांगायचं. प्रत्यक्षात काय वस्तुस्थिती आहे? निवडणुका कोणत्या मुद्द्यावर लढवायच्या? हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, maharashtra, मग मुस्लिम काय एकत्र येणार नाही? आणि मुस्लिमांचीच बाजू घेणं हे काही त्याच्यामध्ये कुणी मतदार हा हिंदू आहे का मुस्लिम आहे वगैरे याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला जर विकास हा स्थानिक विकास, स्थानिक संदर्भ, आणि पुन्हा काय डोके फोडायला रिकामे, ते कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, पक्षाच्या धोरणाचा काही संबंध नाही वगैरे वगैरे, मग आम्ही ते स्वतंत्र दिलेलं आहे. हे सगळं जे आहे लोकांना समजत नाही का? भरपूर समजतं. मग आता ते तुमचे अजित पवारांचे ते खास खास प्रकाश सोळंके म्हणले, चपटी द्या, कोंबडी द्या, अमुक द्या, हे द्या, ते द्या, हेच करून करणार आहेत सगळं. मग नगरपालिका नगर परिषदा निवडणुकामध्ये जे छोटे छोटे वॉर्ड आहेत तिथल्या निवडणुका होतील, नगराध्यक्ष निवडला जाईल, त्यावेळेला काय होणार आहे? या चपटीशिवाय होणार आहे? हमी देणार आहेत? निवडणूक आयोग तो लाखो कोटी रुपयाचा निधी पकडला जातो, लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये पकडला गेला, एकमेकाच्या बॅगा तपासण्याचे नाटकं झाले, पुढं काय झालं त्याचं? याचे उत्तर नाही द्यायचे, याचे उत्तर लोकांना हवेत. खरं तर लोकांनी आता गल्लोगल्लीमध्ये ज्या वेळेला हे राजकीय धिंड ज्या वेळेला प्रचाराला येतील ना त्यावेळेला त्यांना सडकावून विचारलं पाहिजे, हिशोब विचारला पाहिजे. तोंड देखले रस्त्यावर अमुक कंत्राटदार तमुक कुठं पाटे दिसतात, किती कोटी रुपयाचा निधी आला, काय झालं, किती लाख रुपयाचा झालेला आहे, हे सगळं जे आहे याचा हिशोब खरं तर लोकांनी केला पाहिजे. आणि मग या निवडणुका राजकीय पक्षांनी आपल्या सोयीनुसार लढवू नयेत आणि निवडणूक आयोगाने कोणत्याही प्रकारचं शेण न खाता, म्हणजे लाखो कोटी कोट्यवधी रुपयांचा खर्च करायचा, भारत हा लोकशाही प्रधान देश आहे असं इंटरनॅशनल सेमिनारमध्ये जाऊन बोंबलायचं, सरकारी खर्चाने जायचं यायचं, हे धंदे बंद झाले पाहिजे. म्हणजे हा लोकशाहीमधला उत्सव आहे. आता हे महाविकास आघाडीचे देखील काही धुतल्या तांदळाचे आहेत असं कुणीच म्हणणार नाही. हेच त्याच्यात आहे, आज इकडे तर उद्या तिकडे आहे, हे सगळे जबाबदार आहेत. आतापर्यंत या मतदार याद्यांमधला घोळ जो आहे तो काय याच्या आधी नव्हता का? याच्या आधी पण होता, सगळ्या काळामध्ये होता. तो का मिटवला जात नाही, का त्याचं हे होत आहे, हे देखील विचारलं पाहिजे. आणि कुठेतरी बरं 18 वर्षाच्या मुलांनी मतदान करायचं नाही का? आता ते mumbai उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली की आमचं ते 1 ऑक्टोबर पासून त्यांनी तर बंद करून टाकलं. लाजा वाटल्या पाहिजे. दुबार मतदार यादीचे पुरावे देऊन देखील तुमचे डिजिटल सॉफ्टवेअर, तुमचं AI artificial intelligence आम्ही वापर करू, देशाला प्रगती पथावर नेऊ, डिजिटल india आम्ही करणार आहोत. मरायला फक्त स्वतःच्या याच्यासाठी गप्पा मारायच्या. आणि ज्या वेळेला अशी वेळ येते त्यावेळेला ती कार्यतत्परता दाखवायची नाही. इलेक्शन कमिशन म्हणजे काय, एकदम स्टॅच्युटरी म्हणजे बॉडी आहे, मग त्याच्यामध्ये हस्तक्षेप करता येत नाही. सर्वोच्च न्यायालय देखील 4 वेळेला विचार करतं इलेक्शन कमिशनच्या बद्दल बोलताना. तिथं आम्ही काय करायचं? आम्ही फक्त काय करायचं? अधिकारी बदलायचे, अधिकाऱ्याला खोके पोचवायचे, त्याच्याकडून पाहिजे तसं काम करून घ्यायचं, निवेदन घ्या नका घेऊ, गोंधळ घ्या, उलट सुलट उत्तर द्या, काम चालू काम करा आणि वर सांगा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे 31 जानेवारीपर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या पाहिजेत. म्हणून आम्ही कसं आहे शेड्यूल केलेलं आहे. आम्ही आपला नगर परिषदा नगरपंचायतमध्ये आम्ही ते बघू हिंदू मुस्लिम किती चालतं, मग जिल्हा परिषद, मग शेवटी महानगरपालिका, मग mumbai महानगरपालिका. खाऊ सगळे खाऊ, खायला देऊ आणि पुन्हा पहिले पाडे 55 अशा प्रकारचं maharashtraत चाललेलं आहे. मतदानाला जाण्याआधी या सगळ्या गोष्टींचा विचार ज्यांचे नाव नोंदवले जात नाही, जे नव मतदार आहेत तिथपासून सगळ्या बुजुर्गांनी देखील केला पाहिजे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.